नमस्कार. समावेशक शिक्षण हा शब्द आपण खूप ऐकतो, पण ते खरंच यशस्वी कसं होतं? यात सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असतो? तर तो असतो पालकांचा. आज आपण याच महत्वाच्या भूमिकेबद्दल बोलणार आहोत.
अगदी खरं आहे. आणि या विश्लेषणासाठी आपण आधार घेतला आहे पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांच्या एका सखोल अभ्यासाचा. चला तर मग सुरू करूया.
सुरुवातच करूया एका खूप सुंदर आणि तितक्याच खऱ्या वाक्याने. पालक हे मुलाचे पहिले शिक्षक असतात. किती साधी पण किती खोल गोष्ट आहे ही, नाही का?
नक्कीच. आणि जेव्हा आपण विशेष गरजा असलेल्या मुलांबद्दल बोलतो, तेव्हा तर ही भूमिका, ही जबाबदारी अजून कित्येक पटीने वाढते.
तर आज आपण हा संपूर्ण प्रवास टप्प्याटप्प्याने उलगडणार आहोत. आपण सुरुवात करू पालकांच्या निर्णायक भूमिकेपासून.
मग स्वीकार आणि अपेक्षा ह्या भावनिक बाजूकडे वळू. त्यानंतर प्रत्यक्ष सहभाग, त्यात येणारी आव्हानं आणि त्यावरचे उपाय शोधत सक्षम पालकत्वापर्यंत कसं पोहोचता येतं, हे सगळं आपण पाहणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया, पालकांची निर्णायक भूमिका.
हो, पण ही भूमिका नक्की आहे तरी कशात? हे समजून घेण्यासाठी आधी समावेशक शिक्षण म्हणजे काय हे एकदा नीट समजून घेऊ.
सोप्या भाषेत सांगायचं तर समावेशक शिक्षण म्हणजे विशेष गरजा असलेल्या मुलांना मुख्य प्रवाहातील शाळेत शिकण्याची संधी मिळणं.
अगदी बरोबर. पण यात एक खूप महत्वाची गोष्ट आहे. हे फक्त ॲडमिशन घेण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर त्या मुलाला सन्मान, सुरक्षितता आणि इतरांसारखीच समान संधी मिळायला हवी, तेव्हा ते खरं समावेशन होतं.
आणि इथेच इथेच पालकांचा खरा रोल सुरू होतो. अनेकांना वाटतं पालकांचा सहभाग म्हणजे शाळेच्या पीटीए मीटिंगला जाणं, पण तेवढंच आहे का?
अजिबात नाही. हा सहभाग खोलवरचा आहे. म्हणजे आपल्या मुलाच्या गरजा काय आहेत हे समजून घेण्यापासून ते त्याच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्यापर्यंत, मग तज्ज्ञांशी बोलणं, त्यांच्या सल्ल्यानुसार घरात एक सकारात्मक वातावरण तयार करणं, या सगळ्या गोष्टी यात येतात.
आता आपण एका अशा टप्प्याबद्दल बोलणार आहोत जो कदाचित सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात नाजूक आहे.
बरोबर. हा आहे पालकांचा स्वतःचा एक भावनिक प्रवास, म्हणजेच स्वीकार.
जेव्हा मुलाचं निदान होतं तेव्हा पालकांसाठी तो एक खूप मोठा धक्का असतो. नाकारणं, लाज वाटणं किंवा कधीकधी स्वतःला दोष देणं, या सगळ्या भावनांमधून पालक जातात आणि हे खूप स्वाभाविक आहे. पण या सगळ्यातून बाहेर पडून माझं मूल वेगळं आहे पण ते कमी नाही हा विचार मनात रुजवणं हीच खऱ्या प्रवासाची सुरुवात आहे. आणि मान्य करायला हवं की हा भावनिक प्रवास सोपा नसतो. एकदा का मनाने हा स्वीकार केला की पुढच्या गोष्टी सोप्या होतात. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण मुलाकडून वास्तववादी अपेक्षा ठेवायला लागतो. इतरांशी तुलना करणं आपोआप थांबतं.
आणि मग काय होतं?
मग त्या मुलाने मिळवलेला प्रत्येक छोटा विजय, अगदी छोटासा का होईना, तो साजरा केला जातो. यामुळे फक्त मुलालाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला एक वेगळाच आत्मविश्वास मिळतो आणि ताणही कमी होतो.
ठीक आहे, म्हणजे भावनिक स्वीकार झाला, पण आता या विचाराला कृतीत कसं बदलायचं?
हाच तर खरा मुद्दा आहे, कारण खरी परीक्षा ही रोजच्या जगण्यात असते, रोजच्या सहभागात आणि सातत्य टिकवण्यात असते.
यामध्ये अनेक गोष्टी येतात, जसं की थेरपिस्टने घरी करण्यासाठी दिलेले छोटे छोटे टास्क नियमितपणे पूर्ण करणं किंवा स्पेशल एज्युकेटरने सांगितलेले व्यायाम रोज करून घेणं.
अगदी. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे घरात एक रुटीन, एक शिस्त ठेवणं, कारण या सातत्यामुळे मुलांना एक प्रकारची सुरक्षितता वाटते. त्याला कळतं की पुढे काय होणार आहे आणि हे त्याच्या विकासासाठी प्रचंड महत्वाचं असतं.
आता हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण आपण हे मान्य करायलाच हवं की हा प्रवास काही फुलांच्या पायाघड्यांचा नाही.
बिलकुल नाही. पालकांना रोजच्या आयुष्यात अनेक खऱ्या खऱ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं.
यात माहिती नसणं, समाजात काय बोललं जाईल याची भीती किंवा धावपळीच्या आयुष्यात वेळेचा अभाव, हे अडखळे तर आहेतच.
पण या सगळ्या पलीकडे खूप मोठा अडथळा आहे, तो म्हणजे भावनिक थकवा किंवा केअरगिव्हर बर्नआउट. चोवीस तास काळजी घेता घेता पालक अक्षरशः मनाने थकतात आणि ही भावना समजून घेणं, तिला मान्य करणं खूप गरजेचं आहे.
पण सगळ्यात दिलासा देणारी गोष्ट ही आहे की या आव्हानांवर मात करण्यासाठी मदत उपलब्ध आहे. अनेक व्यावसायिक आणि प्रभावी उपाय आहेत.
अगदी. आणि पालकांनी ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की या प्रवासात ते एकटे नाहीयेत, त्यांच्यासोबत मदतीचे अनेक हात आहेत.
यामध्ये पुनर्वसन मानसशास्त्रज्ञांसारखे व्यावसायिक खूप मदत करतात. त्यांचं मुख्य काम असतं पालकांना भावनिक आधार देणं, त्यांचा ताण, त्यांची अपराधीपणाची भावना यावर काम करणं. तर दुसरीकडे असतात विशेष शिक्षक. त्यांचं लक्ष मुलाच्या शैक्षणिक गरजांवर असतं. मुलासाठी वैयक्तिक शिक्षण योजना बनवणं, ती पालकांना समजावून सांगणं आणि घरी करता येतील असे सोपे टास्क देणं हे त्यांचं काम.
खूप छान उपमा आहे, नाही का, की विशेष शिक्षक म्हणजे शाळा आणि घर यांच्यामधला एक पूल आहे.
खरंच, कारण ते शाळेत काय चाललंय हे पालकांपर्यंत पोचवतात आणि घरात काय करता येईल हे सांगतात. एक प्रकारे ते पालकांनाच सहथेरपिस्ट बनवतात. यामुळे मुलाची प्रगती चोवीस तास सुरू राहते.
तर मग पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी शाळा किंवा व्यावसायिक काय करू शकतात? तर ते पालकांसाठी खास ओरिएंटेशन प्रोग्राम घेऊ शकतात, त्यांना घरात करण्यासाठी सोपे सोपे प्लॅन देऊ शकतात.
याशिवाय नियमितपणे फीडबॅक घेणं, संवाद ठेवणं हे तर महत्त्वाचं आहेच, पण सगळ्यात प्रभावी ठरतं ते म्हणजे पेरेंट सपोर्ट ग्रुप्स, म्हणजे अशा पालकांचा गट जिथे ते एकमेकांशी बोलू शकतात, आपले अनुभव शेअर करू शकतात. यातून मिळणारा आधार खूप मोठा असतो.
तर आपण आता ह्या सगळ्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. या सगळ्या बोलण्याचा सार काय आहे? सार एकाच शब्दात आहे, सक्षमीकरण. पालकांचं सक्षमीकरण. कारण जोपर्यंत पालक सक्षम होत नाहीत, तोपर्यंत यशस्वी समावेशाचा पायाच पक्का होऊ शकत नाही.
आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की समावेशक शिक्षण म्हणजे फक्त शाळेत शिकणं शिकवणं नाही. ही काही फक्त एक अकॅडमिक संकल्पना नाही आहे. बिलकुल नाही. हा एक सामाजिक न्यायाचा, प्रत्येक मुलाच्या सन्मानाचा आणि समानतेचा प्रश्न आहे. याचं महत्त्व शाळेच्या चार भिंतींच्या खूप खूप पलीकडचं आहे.
आणि म्हणूनच हे वाक्य इतकं महत्त्वाचं आहे, जेव्हा पालक सक्षम होतात तेव्हा समावेशन टिकून राहतं, ते यशस्वी होतं, कारण ते फक्त शाळेची जबाबदारी न राहता ते घर आणि समाज या दोघांचीही जबाबदारी बनते.
चला तर मग जाता जाता एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करूया. आपल्या मुलाच्या या शिक्षण प्रवासात एक पालक म्हणून नाही तर एक भागीदार म्हणून स्वतःला आणखी सक्षम करण्यासाठी कोणती पावलं उचलली जाऊ शकतात यावर विचार करायला नक्कीच हवा.